आ बाहु सहसमभिनी मितसाउदन्तं गिरिमेखलं उदित घोर ससेन मारं.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
गौतमाच्या चरित्रावर मी लिहिलेलं आहे. जर चुकलं तर मला माफ करा. घर सोडून जाऊ नको रे गौतमा, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. घर सोडून जाऊ, घर सोडून नको जाऊ सिद्धार्था, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. मनाला तू बाळा नको दुखवूनी, आम्हाला तू जाऊ नको रे सोडूनी. मनाला तू बाळा घेऊ नको दुखवूनी, आम्हाला सोडूनी जाऊ सोड, आम्हाला जाऊ नको रे तू सोडूनी. असा हट नको करू सिद्धार्था, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. घर सोडून जाऊ सिद्धार्था, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको.
राहुल बाळ आहे रे ताना, असा कसा जातो तू रे वना. राहुल बाळ आहे रे ताना, असा कसा जातो रे तू वना. आम्हा दुखावून जाऊ नको रे सिद्धार्था, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. राजाचा राजवाडा होईल रे सुना, दुःख होईल आमुच्या मना. राजाचा राजवाडा होईल रे सुना, दुःख होईल आमुच्या रे मना. विचार कर यशोधरेचा, सिद्धार्था जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. ज्ञान शोधल्या ज्ञान शोधुनी येई परतुनी, तुमचा सिद्धार्थ नाही गौतम बनूनी. ज्ञान ज्ञान शोधल्या ज्ञान शोधुनी मी येई परतुनी, तुमचा सिद्धार्थ नाही गौतम बनूनी. मायाचे आले डोळे भरुनी, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. घर सोडून जाऊ नको सिद्धार्था, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. जय.